हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नलावडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आज काय झालं, मी श्रुतीला लवकर सोडलं स्कूलला, म्हणजे लवकर म्हणजे टायमावरच 6 वाजताच. त्याच्यानंतर आम्ही त्या म्हणजे माझ्याबरोबर ताई असतात, त्या पण त्याच बसमध्ये त्यांचा पण मुलगा जातो. तर त्या आणि मी तिथे सामान घ्यायला गेलो 6 वाजता, म्हणजे सामान होते तिथं आणि एवढं थंडीत ना ती लोकं विकत होती. तर आम्ही 6 वाजताच घेऊन आलो, कारण की म्हणलो आता बाकीचं होरकलं आहे, आता आर्यनला स्कूलला सोडलं की आमची पूजा पण म्हणले मांडून होईल, म्हणून मी लवकरच सामान घेऊन आले. पाहू शकता तुम्ही पूर्ण कालोख आहे. अगरबत्ती वगैरे पण जरा घेतल्या. तर ह्या काकी आमच्या कॉलनीतल्या आहेत, तर त्या जॉबला चालले तेवढ्या लवकर आणि एवढ्या थंडीत ना. तर इथे आपलं ऑलमोस्ट आपले देव वगैरे सर्व धुवून झाले स्वच्छ आणि बाकीचे मी देव मांडून देखील घेतलेत. आता इथे पूजेला तयारी करू आपण. 5 झाडांवरची 5 प्रकारची पानं होती ती. तर इथे देवीचा मुकुट थोडा साफ केला ब्रशने, कारण की हळदी कुंकू वगैरे ना स्टोनमध्ये जाऊन बसतं. तर इथे आपली साडी आणि मुकुट लावून झालेला आहे. आता बाकीचं जे राहिलेलं आहे ते दागिने वगैरे सगळं व्यवस्थित करून घेऊ. पाहू शकताय की खूपच रेखीव मुकुट आहे. आता आपल्याला देव तर धुवून वगैरे स्वच्छ लावून झालेलेच आहेत. आता आपल्याला फुलं वगैरे लावून घ्यायची आहेत. दाखवते मी तुम्हाला पुढे. तर इथे आपली पूजा ऑलमोस्ट नाही पूर्णच मांडून झालेली आहे. बघा पूर्ण पूजेची मांडणी झालेली आहे. फक्त देवीची वेणी विसरले मी आणायला, का त्याने चुकून, मी तर घेतलेली आणि मी पे पण केलेले, पण कदाचित चुकून राहिली किंवा ताईंच्या पिशवीमध्ये गेले असेल मे बी, ज्या माझ्यासोबत होत्या. पण ठीक आहे, मग ते वेणीच राहिलेली, बाकी सगळं व्यवस्थित सगळी पूजा वगैरे मांडून झालेलं. पुस्तक वाचायचं बाकी होतं, तर म्हणले जोपर्यंत वेणी नाही तोपर्यंत पुस्तक नाही म्हणले वाचणार, पुस्तक नंतरच वाचेल. तर इथे वेणी आपली आलेली आहे, वेणी पण लावून झालेली आहे. आता म्हणले पुस्तक राहिलं आहे ते पुस्तक वगैरे वाचून घेऊया. आता म्हणले इथे हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया देवीला.
देवपूजा पूर्णपणे झालेली आहे आपली. ते इथे स्वामींभोवती पण छान फुलं लावून घेतलेत. बाहेर पण रांगोळी काढून झाली आणि इथे मी म्हणजे छोटीशीच काढली, कारण की आर्यन हात वगैरे लावायला जातो नाही तर खेळताना बॉल वगैरे पाडतो, पूर्ण खराब करून टाकतो. तर आपली तुळस अजून खूप छोटी आहे. तुळशीच्या लग्नाच्या आधी जस्ट लावली असेल मी. तर इथे व्यवस्थित प्रकारे पूजा पूर्ण पार पडली आहे. आता श्रुती स्कूलवरनं आल्याच्या नंतर मी तिला म्हणले की आता पुस्तक तू वाचून घे. तिला मराठी नाही वाचायला येत, कारण की इंग्लिश शाळेतल्या मुलांना सहसा मराठी नाही जमत आणि हा सब्जेक्टच नाही मराठी. सब्जेक्ट असला पाहिजे होता सगळ्या मुलांना महाराष्ट्रामध्ये, पण सब्जेक्ट मराठी नाही आहे, त्यामुळे तरी पण ती जितकं होतं तितकं वाचते ती. तर इथे आपली संध्याकाळची आज सवासणी ठेवायची होती, कारण की पुढच्या ह्याला एकादशी असल्यामुळे सवासणी नाही ठेवू शकत, म्हणून आम्ही तिसऱ्याच गुरुवारी प्लॅन केलं. तर इथे मी मटर पुलाव केला आहे आणि इथे पनीरची भाजी केली आहे. तर इथे मैद्याच्या पुऱ्या केलेत मी. आपल्या भटुरे असतात ना भटुरे, फक्त भटुरे थोडे लांब असतात, मी थोडे छोटे केले, कारण की खूप लाँग झाले ना तर त्याचे काटाना कडक होतात मैद्याचे असले तर. मग ते गरम गरम खाल्ले तर जरा नाही का छान लागतात. पण त्या काकी ज्यांना मी बोलवलेलं सवासणी म्हणून, तर त्या लेट आल्यामुळे मी आधी सगळं तळून वगैरे घेतलं पुऱ्या वगैरे. पाहू शकता तुम्ही खूप छान टरटरून फुगलेलं एकदम. ते इथे खीर पण आपली झालेली, फक्त खीर शूटिंगमध्ये घ्यायचं मी विसरून गेले, स्किप झालं माझ्याकडनं. तर इथे पापड वगैरे सगळं तळून घेतलंय. हे पापड मला मम्मीने दिलेले, घरी बनवलेले आणि खूप छान. मम्मीने हिंगाचा वापर जास्त केल्यामुळे पापड एकदम टेस्टी लागत होते आणि एकदम खुसखुशीत झालेले. पाहताय तुम्ही किती छान प्रकारे फुलले, जसं लिज्जत पापड असतं त्या प्रकारेच फुललेत एकदम. ते इथे खीर, पुरी, पापड, भाजी आणि पुलाव पण तयार आहे. आणि ह्या काकी आहेत ज्यांना मी सवासणी आम्ही बोलवलेलं. तर इथे आपलं नैवेद्य पण तयार आहे. तर इथे हा मॉर्निंग म्हणजे आपला गुरुवारचा म्हणजे शुक्रवारचा दिवस आहे. डायरेक्टली मी शुक्रवारची शूटिंग घेते. तर इथे श्रुतीचा स्कूलमध्ये कार्यक्रम होता. तर कार्यक्रम नाही का साऊथ इंडियन थीम होती. तर इथे मला इडली वगैरे मला करायची होती. तर इडली आणि माझ्याकडे आपलं केलीचं पान होतं, तर केलीचं पान मी कट केलं आणि त्याच्यावरती इडली आणि नाही का वडा, सांबार, चटणी हे मी म्हणजे तिला टिफिनमध्ये दिलं, कारण की थीम होती त्यांची.
साऊथ इंडियन साडी वगैरे लुक वगैरे करून यायचं. पण ज्यांनी ज्यांनी स्पीचमध्ये जर भाग घेतला नसेल ना, तर त्यांनी साऊथ इंडियन साडी घालायचं आणि त्याविषयी साडीविषयी थोडंसं स्पीच द्यायचं. तर हिनी नाही का म्हणजे साऊथ इंडियनबद्दल, त्यांच्या संस्कृतीबद्दल, त्याच्याबद्दल स्पीच देणार होती, म्हणून तिला मी साडी स्किप केलं, कारण की प्रवास 2 तासाचा आहे, बरोबर 2 तासाचा प्रवास आहे. आपल्याला नॉर्मली साडी नाही वेअर म्हणजे हँडल होत. तर 2 तासाच्या प्रवासात आणि त्यात साऊथ इंडियन साडी असल्यावरती काटापदराची साडी येणार, नॉर्मल हलकी फुलकी साडी येऊ शकत नाही. माझ्याकडं सेम साऊथ इंडियन टाईपमध्ये 2-3 म्हणजे जुलत्या मिलत्या आहेत, त्या बघितल्या तर खूप हेवी होत्या, मला नाही जमणार. 2 तासाचा प्रवास आहे, येताना 2 तास, जाताना 2 तास. तर इथे मी सांबर चटणी वगैरे सगळं तिला पॅक बंद डब्यात दिलं, एअर टाईट म्हणून, कारण की म्हणजे पडायला नको, कारण की चटणी पण थोडी पातळ केलेली, कारण की थंडीत ना खूपच ती घट्ट होऊन जाईल म्हणून. तर इथे गाडीमध्ये थोडं स्नॅक्ससाठी इथे कुरकुरे दिलेले, कारण की पोरं कंटाळतात, 2 तास येण्यात आणि जाण्यात 4 तास जातात त्यांचे. तर हे बघा एवढं टिफिन मला द्यायला लागतात रोज तिला. आता 5:30 वाजलेत, आता ह्याच्या पुढे तिची अजून केस वगैरे विचरायची होती मला, आणि आम्ही लगेच निघणार आहे केस वगैरे विचरून. 4:45ला आम्हाला निघावं लागतं खाली स्टॉपला जायला. तर इथे आम्ही 4:45ला निघालो. हे ब्रह्मकुमारी आहे आमची इथलं. आज आम्ही थोडं लवकर निघालेलो, कारण की आवरलेलं ऑलमोस्ट सर्व, तर म्हणलं चला जाऊ लवकर. तर बघ पाहू शकता तुम्ही रोडला कोणच नाही आहे, कोणच नाही. तर आतापर्यंत वॉकिंगला भरपूर भरपूर बायका असतात. रोडवर पण जास्त गाड्या नाही आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण चहाचं जे मी टाकलेलं ना, ते ह्याच टपरीमधनं चहा घेतलेली. तर इथे मला कॅरी बॅग पाहिजे होतं, कारण की मला डाऊट आलं गाडीतनं जर डब्बा टिफिन बॅग हल्ली वगैरे तर कदाचित चटणी किंवा सांबार बाहेर पडू शकतं, लीक होऊ शकतं. तर इथे मी गाडी आली तेवढ्यातच गाडीमध्ये बघते तर गाडीमध्ये कोणच नाही आहे, म्हणजे अक्षरशः सगळी मुलं गावी गेले तर कोणी आलंच नाही आहे. पाऊस थांबा दाखवते तुम्हाला.
हे पहा, पूर्ण म्हणजे गाडी पूर्ण रिकामी, फक्त एकच मुलगा मागे बसलाय. तर ते रिक्षा गाडीवाले काका म्हटले कोणच नाही आज. तर मी श्रुतीला बोलत होते की आज जाऊ नको, पण त्यांचं ते साऊथ इंडियनचं थीम, तर त्याचे मार्क्स त्यांना एक्स्ट्रा भेटणार आहेत, म्हणून म्हणले की नको मम्मा मी जाते. म्हणले ठीक आहे. तर इथे आता श्रुतीची बस गेलेली आहे आणि मग माझ्या लक्षात येतं की मी चहा ठेवलेली, चहाचा गॅस बंद केले का चालू केला, आणि मी तशीच धावत सुटते, कारण की मला म्हणजे लक्षात आलं की मी बंद, मला आठवतच नव्हतं. घाईघाईत आपण गडबडीत घरातनं बाहेर पडलं, आपल्या डोक्यात येत नाही की अरे मी बंद केलेला का चालू केलेला. म्हणून मी तशीच ताईंना म्हटले त्या की मी जाते म्हणून, ते म्हणलं अगं हो जा लवकर, कारण की आर्यन झोपलेला आहे. एक तर चहा जर चालू असेल तर चहा करपेल, आणि कदाचित जर नाही का चालू नसेल तर एखाद्या वेळेस कधी असं होतं आपण लायटरने लावायला जातो पण बटन चालू राहतं आणि गॅस लागतच नाही, असं देखील होतं. म्हणून मी तशीच खूप जोरात धावले. दाखवते तुम्हाला रिझल्ट काय होतं ते. तर इथे बटन बंद होतं आणि व्यवस्थित चहाला कड नव्हता आला, मी तसंच बटन बंद करून गेलेले, चहावर झाकण वगैरे सगळं होतं. तर आता आल्यावरती मी लावलं, फक्त चहा पावडर टाकलेला, अद्रक टाकलेलं, शुगर मी टाकत नाही चहामध्ये बिलकुल पण आता. तर इथे आपलं उत्तर पूजा करायची होती म्हणून आधी म्हणजे पूजा करून घेऊया, त्याच्यानंतर म्हणले पूजा म्हणजे आपली काढून घेऊयात. तर व्हिडिओ छोटासा झाला आहे खूप, म्हणजे 2 दिवसाचं एका व्हिडिओमध्ये ॲड केलं, कारण की जितकं टाईम भेटत तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर उद्या मी चालली आहे कोकणात लग्नाला, तर लग्नातलं आता कोकणात लग्न कसं असतं काय असतं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर व्हिडिओला बिलकुल पण स्किप करू नका कोणत्या, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि काही वाटलंच काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडलं असेल तर चांगला कमेंट करा, नसेल आवडलं तरीही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आता पुढच्या व्हिडिओत कोकणात डायरेक्ट.